जय भीम. मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतोय. आज नामविस्तार दिन, वर्धापन दिवस. हा वर्धापन दिवस बत्तीसवा आहे आणि नामविस्तार दिनाच्या संदर्भातील काही आठवणी ज्या आहेत त्या जाग्या करण्यासाठी आज आपल्या प्रबुद्ध भारतच्या चॅनलवरती आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते साळवे दादा आणि प्रबुद्ध भारतचे मुख्य व्यवस्थापक विलास टेकाळे सर या दोघांनाही आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्यांचं प्रबुद्ध भारत वती प्रबुद्ध भारत चॅनलच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. जय.
जय भीम.
तर दादा, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे की आजच्या काळात जेव्हा संविधानात संविधानिक मूल्य जे आहेत त्याच्यावर आघात होतो, तर यावेळेस नामविस्तार दिन जी चळवळ आहे नामविस्ताराची, त्याच्यामधून नेमकं काय शिकलं पाहिजे?
एकंदर पूर्वरंग पाहता अत्यंत समय सूचकतेचं भान ठेवून वर्तमान काळामध्ये सर्व पी शोषित, पीडित, वंचित वर्गातील समस्त आंबेडकरवाद्यांनी भान ठेवून यापुढील काळातील चळवळीची वाटचाल केली पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
कारण वेगवेगळ्या शब्दांमध्ये आपल्याला गुंतवण्याचं काम सुरू आहे आणि जवळजवळ आपण त्यात गुंतत चाललेलो आहोत असं स्वतःला मला स्वतःला वाटतं.
हम्म. हम्म. हम्म.
बत्तीसावा नामविस्तार दिन साजरा करत असताना त्या नामविस्ताराच्या लढ्यामध्ये ज्या ज्ञात अज्ञात कार्यकर्त्यांनी स्वतःची आहुती दिली, बलिदान केलं, त्याच्यामध्ये विशेषतः आमच्या पुणे शहरातील मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब बाळासाहेब शेंडगे अत्यंत पुरोगामी समाजवादी, आंबेडकरवादी विचाराचे मातंग समाजाचे नेते होते.
हम्म. हम्म. हम्म.
शाहीर जंगम स्वामी की ते जंगम जरी होते तर भैयासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रचाराचे सूत्र लोकसभेच्या त्यांनी स्वतः मुंबई ते भंडाऱ्यापर्यंत वाया बाळासाहेब आंबेडकरांची नांदेडची निवडणूक याच्यामध्ये जंगम स्वामींनी अग्रगण्य राहून प्रचार केलेला होता आणि पुढे बाबासाहेबांच्या विचाराला अनुसरून बाबासाहेबांनी धर्मांतराचं आवाहन केलं तेव्हा जंगम स्वामींनी बौद्ध धम्मही स्वीकारला आणि ते शाहीर नागसेन झाले.
हम्म. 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 हम्म.
त्या पाठोपाठ आपल्या लक्षात असेल की जोगेंद्र मावाडे,
हम्म.
असे अनेक लोक आपापल्या परीनं भूमिका त्या काळात बजवत होते. त्याच्यामध्ये मला चांगलं आठवतं की त्या काळामध्ये मुक्काम पोस्ट वडगाव, भाट वडगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड इथले शाहीर आत्माराम साळवे यांनी नामांतराच्या चळवळीमध्ये अत्यंत योगदान दिलेलं आहे, हे आपल्या सर्वांच्या लक्षात आलं पाहिजे.
हं. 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 आता हा जो नामांतर चळवळ जी होती, नामांतर चळवळ ही फक्त बाबासाहेब आंबेडकरांचं नाव विद्यापीठाला मिळावं यासाठी होती की ती जात वर्चस्ववाद जे आहे किंवा सामाजिक वर्चस्व आहे त्याच्या विरोधातली होती, कसं स्पष्ट करावं?
मुळामध्ये ते जात वर्चस्व नाही, सामाजिक वर्चस्व नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वानं आणि नेतृत्वानं ज्या मराठवाड्यामध्ये विद्यापीठं उभे राहिली, शाळा उभ्या राहिल्या, कॉलेजेस उभ्या राहिल्या आणि त्या काळातील एक पिढी उभी राहत होती, त्या पिढीच्या दृष्टिकोन एक आदर्श म्हणून आपण त्या नामांतराच्या चळवळीकडे आपण पाहतो, नाम चळवळीकडे.
हं. हं. हं, हं. बरोबर.
त्याच्यामध्ये जात किंवा धर्मव्यवस्थेचा प्रश्न येत नाहीये.
हं. हं, हं.
तिथलं वास्तव परिस्थिती अशी होती की इथल्या सर्वसामान्य कष्टकरी माणसाच्या हिताच्या दृष्टिकोनातून आणि एक आदर्शवत नाव येणाऱ्या पिढीच्या पुढे असावा की ज्या शून्यातून बाबासाहेब आंबेडकरांनी एवढी मोठी कर्तृत्वपूर्ण अशी भरारी मारली, तीच उत्साह, तोच असणारा आदर्श येणाऱ्या त्या विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांनी घ्यावा या उद्देशाने त्या नामाची मागणी होती.
हं. हं, हं. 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 बरोबर. हं. मागणी होती. आता ह्याच्यामध्ये अनेक अनेक जणांचा बळी गेला, म्हणजे काही लोक शहादत पत्करली, अनेकांनी त्याग केला, इव्हन दिस की लोकांच्या घराचे घर उद्ध्वस्त झाले असं देखील म्हटलं जातं. तर आजच्या तरुण पिढीने या सर्व लढ्याकडे कशा पद्धतीने पाहिलं पाहिजे?
आजच्या पिढीला सगळं कसं सहज मिळत चाललेलं आहे, त्याला व्यवस्थेचे चटके नाही आहेत.
हं. बरोबर. हं, हं, हं.
चटके नाही असं मी म्हणणार नाही, फक्त त्याचं स्वरूप बदललेलं आहे, त्याची त्याला संवेदना आणि जाणीव होत नाही.
हं. हं.
तो वेगळ्या अँगलमधून स्वतःला जगण्याचा प्रयत्न करतोय, पण तो स्वतःची फसवणूक करतोय असं मला स्वतःला वाटतं.
तरुण पिढी आजची फसवणूक करते स्वतःची.
स्वतःची फसवणूक करते.
आणि आता सध्या जे महाराष्ट्राचं वात वातावरण असेल किंवा देशाचं वातावरण असेल, विषमता वाढते, लोका लोक जाती जातीमध्ये तेढ निर्माण होतोय, इव्हन की दंगल सदृश परिस्थिती देखील निर्माण होतीये. अशा वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची भूमिका काय असली पाहिजे?
सद्यस्थितीमध्ये मी तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाकडे पाहत असताना केवळ त्या विद्यापीठाचाच प्रश्न नाही, तर देशातल्या आणि राज्यातल्या सर्व विद्यापीठांमध्ये प्रस्थापित धर्मवादी आणि जातीयवाद्यांनी शिरकाव केलेला आहे.
हं. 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 हं.
ते ओपन नावं घेत नाही, पण वि अखिल भारतीय विद्यार्थी परिषद वगैरे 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 अशा जातीयवादी धर्मवादी असणाऱ्या संघटना या विद्यापीठामध्ये घुसून इथल्या फुले, शाहू, आंबेडकर, लोहिया, महात्मा गांधी, अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद यांच्या विचारांना सुरुंग लावण्याचं काम करतायत.
हं, हं. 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 हं.
तेव्हा आपण सर्वांनी जागृत असलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं.
बरोबर. आता माझा टेकाळे सरांना प्रश्न आहे की सर, ज्यावेळेस नामांतरची चळवळ चालू होती त्यावेळेस तुम्ही विद्यार्थी दशेत असाल आणि तुम्ही एक विद्यार्थी म्हणून त्या लढ्याकडे कशा पद्धतीने बघाल?
मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जो विधानमंडळामध्ये ठराव पास केला त्यावेळेस महाराष्ट्राचं नेतृत्व शरदचंद्रजी पवार करत होते.
हं. हं, हं.
त्यांनी स्वतःला पुरोगामित्व पुरोगामी महाराष्ट्राचा नेता हे साबित करण्यासाठी किंवा यशवंतराव चव्हाण साहेबांचा चेला हे साबित करण्यासाठी तो ठराव आणला विधानमंडळामध्ये.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
परंतु तो ठराव पास करत असताना मराठवाड्यामध्ये तसं वातावरण त्यांनी तयार केलं नाही किंवा बाळासाहेब ठाकरे
हं. हं. हं, हं.
यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून तत्कालीन काँग्रेस सरकारनं किंवा त्यावेळेसच्या जातीवादी जी मानसिकता मराठवाड्यामध्ये होती किंवा त्या काळातली जी काही आमदार वगैरे मंडळी होती त्यांनी तशी मानसिकता मराठवाड्यामध्ये केली नाही.
हं. हं. हं, हं. हं. हं.
आणि ज्यावेळेस विधानमंडळामध्ये ठराव पास झाला त्या रात्रीच संपूर्ण मरा मराठवाड्यामध्ये जाळपोळ सुरू झाली, दंगल सुरू झाली.
हं. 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 हं.
मराठवाड्यातल्या सगळ्या दलित वस्त्यामध्ये
हं.
दंगलीचं सदृश असं वातावरण निर्माण झालं आणि त्या इतकं भयानक होतं ते वातावरण की संपूर्ण जे काही दलित वस्त्या होत्या जाळल्या जात होत्या किंवा तिथून लोक जे दलित वस्तीमध्ये होते ते पळत होते.
हं. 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 हं.
आज हा बत्तीसवा नामविस्तार दिन आज आपण साजरा करतोय, परंतु ह्या नामविस्तार साजरा करत असताना
हं.
या महाराष्ट्रातल्या ज्या पुरोगामी जे काही स्वतःला म्हणवणारी मंडळी आहे त्यांनी जातीय व्यवस्था
हं. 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 हं.
ते शमवण्याचं किंवा ते नष्ट करण्याचं काम केलं नाही, परंतु इथला हा नामांतराचा प्रश्न कसा चिघळत राहील, त्यांना तो कसा फायदेशीर राहील अशा पद्धतीचा त्यांनी संपूर्ण म्हणजे जवळजवळ सोळा वर्ष हा संघर्ष होता.
हं, हं. हं, हं. हं, हं. नाही, हो.
आणि ह्या संघर्षामध्ये अनेक जे कार्यकर्ते आहेत आंबेडकरी चळवळीतले ते त्यांनी आहुती दिली किंवा जखमी झाले ह्या संघर्षामध्ये.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं, हं.
ह्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जे स्वतःला पुरोगामी म्हणणारे शरदचंद्रजी पवार साहेब आहेत किंवा तत्कालीन जे काही जातीवादी तिथं आमदार होते किंवा खासदार होते त्यांनी इथलं वातावरण निवळण्यासाठी काही प्रयत्न केले नाहीत.
हं, हं. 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 हं, हं. हं, हं.
उलट ते वातावरण कसं जातीवादाला पोषक राहील किंवा त्याचा फायदा इथल्या असणाऱ्या ब्राह्मणी व्यवस्थेनं किंवा मनुवादी व्यवस्थेनं घेतलेला आपल्याला दिसतो.
हं, हं. हं.
आणि तेव्हापासून हा नामांतराचा लढा चालू असताना आज मनुवादी मंडळी किंवा शिवसेनेसारखी बाळ ठाकरे जी काही फोपावली मराठवाड्यामध्ये तेव्हापासून ती ह्या पुरोगामी म्हणवणाऱ्या पुढाऱ्यांनी त्याला काय थोपवण्यासाठी काही कार्यक्रम केले किंवा त्यांना पोषक असं वातावरण ह्यांनी केलं.
हं. हं. हं, हं. हं, हं. हं. केलंय. बरोबर. आता हाच तुमचा जो तुम्ही आता जो मुद्दा मांडला, हे नामान नामविस्ताराचं जे काही राजकारण होतं त्याचबाबत आता मला दादांना विचारायला आवडेल की हे राजकारण नक्की कसं होतं आणि या राजकारणातून काय तोटे आणि काय फायदे झाले?
मुळात जर पाहाल ना की नामांतराचा प्रश्न इथल्या राज्यकर्त्यांनी आपल्या सोयीची खेळी म्हणूनच त्याचा वापर केला.
हं. हं.
शरद पवारांनी स्वतःचं मंत्रिमंडळ टिकवण्यासाठी आणि वसंतदादाला खो घालण्यासाठी त्यांनी तो नामांतराचा प्रश्न विधानसभेमध्ये आणून ठराव पास केला.
हं.
पण आपण लक्षात घेतलं पाहिजे की नंतर मात्र नामांतराचा प्रश्न हा त्यांच्या राजकारणाचा सोयीचा भाग झाला.
हं.
कधी शरद पवारांना डिस्टर्ब करण्यासाठी वसंतदादांनी वापर केला, वसंतदादांना डिस्टर्ब करण्यासाठी शरद पवारांनी वापर केला, किंवा या दोघांना डिस्टर्ब करण्यासाठी शंकरराव चव्हाणांनी त्याला डिस्टर्ब केला आणि या तिघांचाही फायदा घेऊन बाळासाहेब ठाकरेंनी त्याच्यावरती भूमिका घेतली.
हं, हं. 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 हं.
आणि आपल्याला माहिती असेल की ज्यांच्या घरामध्ये नाही पीठ ते मागायला लागल्यात विद्यापीठ, एवढी उपहासात्मक भूमिका बाळासाहेब ठाकरेंनी त्या काळामध्ये घेतली.
हं. हं, हं. बरोबर. हं. हं.
कदाचित मी चुकीचं बोलतो की बरोबर बोलतो हे मला माहिती नाही, पण रिडल्स आणि नामांतर या दोन प्रश्नावरती भारतातील विभिन्न प्रांतातील लोक
हं. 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 हं.
महाराष्ट्रातल्या विविध प्रादेशिक भागातील लोक, म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा आजूबाजूचे भाग असतील, कर्नाटक असेल, तामिळ तामिळनाडू असेल किंवा गुजरात असेल किंवा गोवा असेल, या भागातील तमाम आंबेडकरी माणूस हा नामांतराच्या प्रश्नावरती मुंबईसारख्या ठिकाणी आला.
हं. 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 बरं.
आणि त्या भूमिकेवरती मात्र बाळासाहेब ठाकरेंच्या राजकारणाची सोय झाली असं मला स्वतःला वाटतं.
हं.
कारण याच प्रश्नावरती शिवसेना मराठवाड्याच्या आणि विदर्भाच्या कानाकोपऱ्यात गेली, ती आजही आपल्या लक्षात येत असेल.
हं. हं. बरोबर.
तेव्हा याचा वापर राजकीय सर्वाधिक झाला, म्हणजे सतरा वर्षे याचा राजकीय वापर प्रत्येकाने प्रत्येकाच्या सोयीचा केला.
केलेला आहे. हं.
पण आपल्या लक्षात आलं असेल या प्रश्नावरती जेव्हा अनेकांनी भूमिका घेतली, पण प्रत्येकाने राजकारणही केलं, पण नामांतराच्या प्रश्नावरून आंबेडकरी चळवळीत नेते बी जन्माला आले.
हं. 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 हं, हं.
नामांतराच्या प्रश्नावरती अनेक नेते देखील जन्माला आले, त्यांच्याबद्दल आदरच आहे, वाईट वाटून घ्यायची काही गरज नाही.
हं. हं.
पण त्यांनी देखील सोयीच्या राजकारणाकरता या प्रश्नाचा वापर केलेला हे आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही.
हं. हं, हं.
आणि म्हणून नामांतराच्या प्रश्नावरती ज्या लढाई झाल्या त्याच्यामध्ये बाळासाहेब आंबेडकरांनी घेतलेली भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण होती.
हं. हं, हं.
जेव्हा त्यांनी नाशिक ते मुंबई सम्यक समाज आंदोलनाचा मोर्चा काढला, त्या मोर्चामध्ये अनेक प्रश्न होते.
हं, हं. हं.
भटक्या विमुक्तांचे प्रश्न होते, गायरान जमिनीचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न होता, सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न होता, भूमिहीनांचा प्रश्न होता, गायरान जमिनीचा प्रश्न होता, अल्पसंख्याकांचा प्रश्न होता, सोबत मंडल आयोगाचा देखील प्रश्न त्याच कालामध्ये त्यांनी घेतलेला होता.
हं, हं.
आणि त्यातच नामांतराचा प्रश्न देखील सोडला पाहिजे ही मागणी बाळासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये घेतलेली.
आता माझा शेवटचा प्रश्न आहे, मी दोघांनाही त्याच्यावर तुमचे मत विचारणार आहे की आताचा जो काळ आहे त्याच्यामध्ये नामांतर लढा जो आहे त्या लढ्याची आठवण फक्त ठेवली पाहिजे की त्या लढ्यातून आता काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे? पहिलं दादा तुम्ही.
नाही, पण त्यावेळची लढाई ही प्रवृत्तीची होती, धर्मांधतेची होती, जात व्यवस्थेची होती.
हं, हं. हं. हं, हं.
आता काळ बदललेला आहे, वेळही बदललेली आहे, माणसात मानसिक परिवर्तन झालेलं आहे.
हो. हं. हं, हं.
त्या काळामध्ये ज्यांनी त्या विषाचं बीजारोपण केले ते आज काळाच्या ओघामध्ये संपलेले आहे.
हं, हं. हं.
आत्ता मात्र जे जन्माला आलेले ते इथल्या वर्णव्यवस्थी मनुस्मृतीच्या विचार आधारावरती समाजकारण आणि राजकारण करून आपल्याला सुरुंग लावायचा प्रयत्न करतायत.
हं. हम्म, हम्म.
तेव्हा आपण सर्वांनी मगाशी म्हटल्याप्रमाणे काळाचा आणि वेळेचं भान ठेवून चळवळीला एक दिशा देण्याचं काम केलं पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
त्यावेळच्या पिढीने स्वतःची आहुती देऊन एक नवीन दिशा लागव दाखवली.
हम्म. हम्म. हम्म.
या बत्तीस वर्षात वाटचाल करताना त्या अनुभवाची शिदोरी घेऊन भविष्य काळातली वाटचाल करावी ही मी अपेक्षा करेन.
बरोबर. तुम्ही काय म्हणाल यावर?
ह्या नामविस्ताराच्या दिनाच्या निमित्तानं आज आपण बघतोय की पूर्वीच्या काळी म्हणजे अठ्ठ्याहत्तरचा काळ किंवा अठ्ठ्याहत्तर ते चौऱ्याण्णवचा काळ ह्या महाराष्ट्रातल्या राजकारणामध्ये नामांतराचा प्रश्न मुख्य होता.
हम्म. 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 हो.
परंतु दादांनी सांगितल्याप्रमाणे ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा ह्या देशामध्ये सर्वसामान्य जनतेचे काही प्रश्न होते किंवा भूमिहीनांचा प्रश्न होता किंवा भटक्या विमुक्तांचे प्रश्न होते, ते बाळासाहेब आंबेडकर ते लढत होते.
हम्म. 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 हम्म, हम्म.
एकीकडे नामांतराचा प्रश्न सुद्धा ते घेत होते, परंतु मुख्य प्रश्न जो काय आहे की इथल्या सर्वसामान्य जनतेचा प्रश्न,
हम्म. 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 बरोबर.
तो खरा प्रश्न आहे.
हम्म, हम्म.
आजही तीच परिस्थिती आहे. शरद पवार त्यावेळेस शिवने शिवसेनेसारख्या जातीवादी संघटनेला वाढवण्यासाठी प्रयत्न करत होते.
हम्म. हम्म, हम्म.
वसंतदादा पाटील शिवसेना वाढवत होते आणि त्याच्यामुळे शिवसेना संपूर्ण मराठवाड्यात फोफावली.
हम्म, हम्म.
आज जरी व्यवस्था बदलत असेल परंतु मनुवादी व्यवस्था आजही तशीच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आपल्याला जातीवाद जरी दिसत नसला तरी सुद्धा इथं इथली असणारी भांडवलदारी व्यवस्था शरद पवार किंवा इतर जे काही आज स्वतःला पुरोगामी म्हणणारे लोक आहेत हे भांडवलशाहाला हाताशी धरून आजही ही व्यवस्था, पूर्वीचीच व्यवस्था, मनुवादी व्यवस्था टिकवण्यासाठी प्रयत्न करत आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. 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 बरोबर.
त्याच्यामुळे आपल्याला दिसतं किंवा शरद पवार गटाचे लोक भाजपमध्ये जातात आणि भाजप वाढतो आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
शरद पवार किंवा सुप्रियाताई यांची स्टेटमेंट जरी बघितली तरी इथं अठ्ठ्याहत्तर पासून भाजप का वाढला त्याला कारणीभूत या महाराष्ट्रातलं नेतृत्व जे स्वतःला पुरोगामी म्हणतंय ते आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी इथं मनुवाद वाढवला, आज ते भांडवलदाराला वाढवतात, अदानी सारख्याला कुरवाळतात आणि आजही त्यांचं त्या भांडवलदाराला हाताशी धरून राज्य करण्याचं काम चालू आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म.
म्हणून इथल्या असणाऱ्या सर्वसामान्य माणसानं
हम्म, हम्म.
ह्या मनुवादी वृत्तीच्या लोकांचं किंवा भांडवलदारी वृत्तीच्या लोकांचं राजकारण समजून घेण्याची गरज आहे.
हम्म.
नामांतराच्या प्रश्नावर इथं जे काही नेते उभा राहिलेले आहेत ते नामांतराचा प्रश्न आज विसरलेले आहेत किंवा नामांतराची चळवळ विसरलेले आहेत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पॅन्थर स्वतःला म्हणत होते ते आज मांजर झालेले आहेत ह्या शरद पवारांच्या हाताखालचे किंवा भाजपच्या हाताखालचे, ताटाखालचे हे लोक मांजर झालेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणून आजही सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी किंवा मराठवाड्यातल्या कार्यकर्त्यांनी, महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांनी, आंबेडकरवाद्यांनी आजही ती मा-, मा-, नामांतराची जी लढाई आहे ते विसरता कामा नये.
हम्म. हम्म. हम्म.
जी काही बेचिराग झालेली घरं आहेत, राख रांगोळी ज्या घरांची झालेली आहे ती राख आजही सांभाळून ठेवली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
राख सांभाळून ठेवा राख झालेल्या घरांची, नाही रे सर सरली लढाई अजून नामांतराची.
हम्म.
क्या बात.
अ, धन्यवाद दोघांचेही, तुम्ही आलात आणि नामांतर चळवळीच्या ज्या आठवणी आहेत राजकीय आणि त्यातून जे सामाजिक अ, आठवणी जाग्या झाल्या त्याबद्दल तुमचं प्रबुद्ध भारतकडून मनपूर्वक धन्यवाद. आणि अशाच सामाजिक अ, घडामोडींवर माहिती घेण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत. जय भीम, धन्यवाद.